Preview.
देशाचे पहिले गृहमंत्री अ, यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आज सातारा जिल्हा पोलीस दलांतर्फे आणि सर्वच पोलीस स्टेशन स्तरावर आम्ही run for unity, walk for unity आणि बँड डिस्प्ले, ज्याच्यात देशभक्तीपर गीतं होतील, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचा मुख्य उद्देश हा ज्या ज्या मिशननी सरदार वल्लभभाई पटेलने देशाच्या एकतेकरता अखंड आपलं आयुष्य वाहिलं, तोच संदेश सर्व जनतेला द्यावा. देशाची एकात्मता ही किती महत्त्वाची आहे या निमित्ताने लोकांना त्याची आठवण व्हावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याला नागरिकांनी, पोलीस फॅमिलीज, पोलीस, पत्रकार सगळ्यांनी फार चांगला सहभाग दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.